नमस्कार मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी आणि कोणती झाडे लावू नये हे आपण पाहणार आहोत. म्हणजेच घरासमोर असणारी शुभ आणि अशुभ झाडे याबद्दल आपण पाहणार आहोत. पहिला आहे पपई. पपईचे हे झाड दारात नसावे, santati आणि संपत्तीचे दोघांचेही नुकसान होते. दुसरा आहे अंगणामध्ये तुळस नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. तिसरा आहे घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, त्यामुळे गृहकलह, घरामध्ये अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड हे झाड चालते. चौथा आहे कोरफड हे घराच्या उत्तर दिशेसच असावी. पाचवा आहे गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. सहावा आहे ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. सातवा आहे पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिम दिशेला असणे फलदायी असते. आठवा आहे पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तींपासून घराचे रक्षण करते. नववा आहे ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात, नक्कीच फायदा होतो. 10 नंबर आहे वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य व ऐश्वर वाढते, तसेच मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. 11 नंबर आहे घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारे झाड लावू नयेत, त्यामुळे घरामधील अनेक त्रास वाढतात. 12वा आहे घराभोवती काटेरी कुंपण असू नये. 13वा आहे घराची बाग उत्तरेस किंवा पूर्व दिशेस असावी. 14 नंबर आहे घराभोवती जर पाण्याचे कारंजे असतील तर ते ईशान्य, पूर्व दिशा किंवा उत्तर दिशेस असावे. 15 नंबर आहे घराच्या भिंतीवर वेली जाऊन देऊ नका.
16 नंबर आहे, ज्या घराभोवती केळीचे झाड, बोरचे झाड, बाभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. त्यामुळे घराभोवती ही झाडे लावू नका. 17 नंबर आहे, घरासभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते, तसेच वायू प्रदूषणापासून बचाव होतो. 18 नंबर आहे, घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये प्रवेश करते. 19 नंबर आहे, नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. 20 नंबर आहे, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. 21 नंबर आहे, फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकता, पण ते घराच्या दक्षिण दिशेला लावावे. 22 नंबर आहे, कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. 23 नंबर आहे, घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. ही झाडे तुम्ही घराभोवती लावू शकता. पहिला आहे नारळ, बेल, हिरडा, देवदार, फ्लक्ष, चंदन, अशोक, पुनाग आणि नागलता हे झाडे तुम्ही घराभोवती लावू शकता. 24 नंबर आहे, प्लॉटमध्ये रुईचे झाड लावू नये. प्लॉटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे तुम्ही रुईचे झाड लावू शकता. 25 नंबर आहे, अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला गेलेला आहे. 26 नंबर आहे, अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख आणि त्रास होत नाही. 27 नंबर आहे, घरात बेलफळ आणून ठेवावे. 1-2 आठवड्यांनी ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. त्यामुळे घरात सुख आणि समृद्धी नांदते.
28 नंबर आहे, घराभोवतालची झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तरा फाल्गुनी, उत्तराषाढा, स्वाती आणि श्रवण या नक्षत्रांवर कापावी. तर शेवट आणि 29 नंबर आहे, आंबा, सागवन, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावी, याचा फायदा होतो. पुढे आहे, औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी, हमखास पाणी लागते. 31 नंबर आहे, घरामध्ये सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करीत नाहीत. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरामध्ये पूर्ण अंधार करून जाऊ नये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.